नमस्कार दोस्तों, आज हम आए हैं amravati के पोला उत्सव में। यहाँ हर साल इसी तरह बैल का पोला उत्सव मनाया जाता है और amravati के शिवाजी एजुकेशन सोसाइटी के ग्राउंड पर मनाया जाता है और बख्शीश वितरण भी किया जाता है. तो आइए जरा घूम फिर ले और आनंद ले. वीडियो अच्छा लागे तो ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें और सब्सक्राइब करना ना भूलें. धन्यवाद.
हो नाही दिसून आला बिचारा. हा, तो तिकडे गेला, तो तिकडे.
या पोळा उत्सवामध्ये येणाऱ्या बैलजोडीला निवड समितीद्वारे 5 बक्षिसे देण्यात येत आहेत. हे
जास्त प्रमाणामध्ये इथे बैलजोड्या आणाव्या, जेणेकरून amravati येथील नागरिकांना त्यांचा जो उत्साह आहे तो द्विगुणित करता येईल. पुनश्च एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. करून त्यांना नैवेद्य अर्पण करणे व आलेल्या सर्व बैलजोडी मालकांचे वीर शिवाजी शिक्षण संस्था amravati व जनता कृषी तंत्र विद्यालय amravati यांच्या वतीने दुपट्टा, टोपी, नारळ देऊन सन्मानित करा. मी कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष व सर्व मान्यवरांना पुन्हा विनंती करतो की त्यांनी बैलजोडी व त्यांच्या मालकापर्यंत जाऊन त्यांचा यथोचित सन्मान करावा.
आता तुम्ही नाही केलं म्हणून बरं, ठीक आहे, पाहिजे.
बक्षीस
त्यांना धरून
आपण 5 बक्षिसे बैलजोडींना देतात. त्यामध्ये प्रथम स्वर्गीय रामरावजी मोहोळ स्मृतिप्रित्यर्थ श्री धनंजय मोहोळ यांच्यातर्फे शील्ड, अहेर व बैलाचा साज. तसेच माननीय डॉक्टर PV Yavlikar, माजी प्राचार्य, जनता कृषी तंत्र विज्ञान amravati रोख 1001 रुपये. स्वर्गीय अरुणपंत व स्वर्गीय नम्रताताई वाघमारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री सागर वाघमारे यांच्यातर्फे रोख 1001 रुपये असे एकूण रोख रक्कम रुपये 4004 व शील्ड, अहेर व बैलाचा साज देण्यात येतो. तसेच द्वितीय बक्षिसामध्ये स्वर्गीय दौलतराव उंबरकर व स्वर्गीय शंकरराव दौलतराव उंबरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री राजाभाऊ उंबरकर, गायत्री कृषी केंद्र amravati यांच्यातर्फे शील्ड आहे व बैलाचा साज. तसेच श्री अरविंद ठाकरे, श्री अरविंद ठाकरे रोशनी स्वीट मार्ट, पंचवटी चौक amravati यांच्यातर्फे रोख. सर्व मान्यवर बैलजोडी मालकांना सन्मान करत आहे. सर्व मान्यवर सर्व बैलजोडींचे पाहणी करतात. सुंदर सजावट, बैलजोडीचे सुंदर व्यवहार या सर्व हे सर्व ठिकाण पाहण्यात असतो. मान्यवर बैलजोडीचे तसेच बैलजोडी मालकांचे यथोचित सन्मान करत आहे आणि त्यांचं ढोल ताशाच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत होत आहे. सर्व बैलजोडी मालकांच्या चंद्र काडमेक यांना चौथ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे श्री शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालय amravati. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे श्री शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालय amravati. यांनी आपली बैलजोडी मंचकासमोर आणावी. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस. सध्या पाचव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यात येत आहे श्री गौरव नरेंद्र काळमेघ करतोय. सध्या जे हळू हळू कृपया नागरिकांनी शांत राहावे. पाचव्या क्रमांकाचं बक्षिसाचं स्वरूप प्राध्यापक स्वर्गीय प्रभाकर दांडगे स्मृतिप्रित्यर्थ प्राध्यापक शैलेश दांडगे यांच्यातर्फे रोख 501 रुपये. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे श्री शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालय amravati. श्री शिवाजी उद्यान विद्या चौथं बक्षीस जात आहे आणि चौथ्या बक्षिसाचं स्वरूप आहे जनता कृषी तंत्र विद्यालय amravati तर्फे बैलाचा साज प्रशांत उर्फ गोटू भाऊ चांदूरकर स्मृतिप्रित्यर्थ मॉर्निंग क्रिकेट क्लब तर्फे रोख 1001 रुपये. आणि सर्व मान्यवर चौथ्या क्रमांकाच्या जोडीचं पूजन करत आहे. मी तिसऱ्या क्रमांकाच्या जोडीचं अनाउन्समेंट करतो आहे, कृपया इकडे लक्ष द्यावे. श्री शिवाजी कृषी महाविद्यालय amravati, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय amravati यांच्या जोडीला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे. त्यांनी आपली जोडी मंचाकडे आणावी. सध्या जे बक्षीस देण्यात येत आहे ते चौथ्या क्रमांकाचं आहे श्री शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालय amravati आणि बक्षिसाचं स्वरूप आहे जनता कृषी तंत्र विद्यालय amravati तर्फे बैलाचा साज तसेच प्रशांत उर्फ गोटूभाऊ चांदूरकर स्मृतिप्रित्यर्थ मॉर्निंग क्रिकेट क्लबतर्फे रोख 1001 रुपये. महाविद्यालयाची जोडी जात आहे, त्यांना तिसरा क्रमांक जात आहे. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षिसाचं स्वरूप आहे श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati तर्फे बैलाचा साज. चौथ्या नंबरची जी बैलजोडी आहे श्री शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालय यांना फक्त पाकिट नेण्यात आलेलं आहे, त्यांनी बैलाचा साज सुद्धा घेऊन जायचा आहे. श्री शिवाजी कृषी महाविद्यालय amravatiचे 3 नंबरची बैलजोडी येथे आलेली आहे. त्यांचं बक्षिसाचं स्वरूप आहे श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati तर्फे बैलाचा साज. प्राचार्य द्विवार्षिक कृषी विद्याशाखा रुरल इन्स्टिट्यूट amravati यांच्यातर्फे रोख 1111 रुपये. तसेच मॉर्निंग क्रिकेट क्लब तर्फे 1001 रुपये. याचं असं हे तृतीय स्वरूपाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. त्याच्यानंतर मी दुसरं बक्षीस अनाऊन्स करतो आहे. दुसरं बक्षीस अनिकेत मोहोळ, अनिकेत मोहोळ यांना दुसरं बक्षीस जात आहे. प्रवीण नगर, अनिकेत मोहोळ प्रवीण नगर बैलाचा साज. तसेच श्री अरविंद ठाकरे रोशनी स्वीट मार्ट पंचवटी चौक amravati यांच्यातर्फे रोख 1001 रुपये. स्वर्गीय सुरेंद्र भुंबर व स्वर्गीय विनोद भुंबर स्मृतिप्रित्यर्थ श्री सौरभ भुंबर यांच्यातर्फे रोख 1001. स्वर्गीय संजय देशमुख स्मृतिप्रित्यर्थ Shri Babanrao Deshmukh royal restaurant and bar Morshi road amravati यांच्यातर्फे 501 रुपये. अशी एकूण रक्कम रुपये 2503 आणि शील्ड अहेर व बैलाचा साज. अनिकेत मोहोळ द्वितीय क्रमांकाचं बक्षीस. अतिशय उत्कृष्ट अशी सजावट बैलजोडीची, उत्कृष्ट बैल अनिकेत मोहोळ यांचे त्यांना द्वितीय बक्षीस मिळालेलं आहे. द्वितीय क्रमांक त्यांना मिळालेला आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे पहिला क्रमांक सगळ्यांना उत्सुकता लागून राहिलेली आहे. विलास तुकाराम पटके रहाटगाव यांना पहिल्या क्रमांकाचा बक्षीस जात आहे. त्यांनी आपली 4004 शील्ड अहेर व बैलाचा साज आणि या प्रथम क्रमांकाच्या बक्षीस देण्यात येत आहे सर्व मान्यवरांतर्फे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दिलीप बाबू इंगोले, कोषाध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati, माजी प्राध्यापक सुभाषराव बनसोड, सदस्य श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati, मान्य श्री नरेशचंद्र पाटील, स्वीकृत सदस्य श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati, माननीय प्राचार्य अमोल महल्ले, स्वीकृत सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati. माननीय डॉक्टर समीर लांडे, प्राचार्य, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय amravati. माननीय डॉक्टर नंदकिशोर, माननीय श्री अभय ढोबळे सर, प्राचार्य, रुरल इन्स्टिट्यूट amravati यांच्यातर्फे प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यात येत आहे. श्री विलास तुकाराम पटके, रहाटगाव amravati.
हो दादा, इथे उभे राहा तुम्ही.
विलास तुकाराम पटके, प्रथम क्रमांकाचं बक्षीस विलास तुकारामजी पटके, रहाटगाव यांना जात आहे. सगळ्यांनी कृपया टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. अत्यंत उत्कृष्ट अशी बैलजोडी, उत्कृष्ट अशी सजावट त्यांनी केलेली आहे. खरोखरच अत्यंत खूप सुंदर अशी बैलजोडी आहे आणि त्या बैलजोडी मालकाचं बक्षीस देऊन मान्यवरांतर.
अतिथी म्हणून लाभलेले माननीय श्री सुभाषराव बनसोड साहेब, सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati यांचे मी आभार मानतो. प्राचार्य डॉक्टर विजय गोविंदराव ठाकरे, सचिव, श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati यांचे मी आभार मानतो. श्री नरेशचंद्र मधुकरराव पाटील सर, स्वीकृत सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati यांचे सुद्धा मी आभार मानतो. श्री अमोल महल्ले सर, स्वीकृत सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati यांचे सुद्धा मी आभार मानतो. कार्यक्रमाचे अतिथी म्हणून लाभलेले प्राचार्य डॉक्टर समीर लांडे सर, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय amravati, तसेच माननीय श्री अभय ढोबळे सर, प्राचार्य, रुरल इन्स्टिट्यूट, कृषी विद्याशाखा amravati यांचे मी आभार मानतो. श्री इंगोले सर, संपादक, दैनिक देशोन्नती यांचे मी आभार मानतो. कार्यक्रमाचे संयोजक श्री राजेश शेषरावजी काळे सर, प्राचार्य, जनता कृषी तंत्र विद्यालय amravati यांचे मी आभार मानतो. तसेच उपस्थित सर्व आजीवन सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati यांचे मी आभार मानतो. निवड समिती सदस्य प्राचार्य श्री नंदकिशोर मानकर सर.